कुछ खास होती है सोच हमारी, जो हर पल हर वक्त कुछ नया सोचती है. सोचते सोचते एक नई सोच की तस्वीर नजर आती है. यह तस्वीर तो साया होता है उस सोच का, जो भीतर सिर्फ कल्पनाओं से भरे सोच को सोच की नजर से देखता है. भला सही बुरा सही, पर यह पहलू होता है उस सोच का. कौन जाने क्या मतलब होता है उस सोच का, जो सिर्फ एक सोच समझी जाती है. सोचना सोच का एक महत्वपूर्ण अंग होता है, फिर क्यों ना सोचे उस सोच को जो सोच के परे होता है. <laughs> सही मानो तो सोच एक चक्रव्यूह है विचारों का, जिसे ना अभिमन्यु सोच कर तोड़ सका था ना तोड़ सकता था, क्योंकि सोच है ही ऐसी.
हॅलो गायज, मी Atul Marathi Kalakar तुमचं पुन्हा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आजचा व्लॉग थोडासा मी वेगळा केलेला आहे. म्हणजे कसं की या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण निसर्गाची कुठेतरी हानी करत आहोत असं मला मनातून वाटलं. कारण काय की यावर्षी तुम्ही जर पाहिलं तर सगळीकडं टेम्परेचर एवढं वाढलेलं आहे, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा धोकाही निर्माण झालेला आहे. माझ्या गावी यावर्षी टेम्परेचर जवळपास 44च्या जवळपास होतं. त्यामुळे अंदाजा लावू शकतात की थोडंसं वातावरणामध्ये किती बदल झालेला आहे आपल्या, म्हणजे आपण निसर्गाचा ऱ्हास करत चाललो आहे. आणि ते थांबवण्यासाठी माझ्या डोक्यात एक अशी कल्पना आली की जर आपण प्रत्येकाने जर आपण आपल्या घरी जर निदान कमीत कमी 5 जरी झाडे लावली तर थोडंसं टेम्परेचरमध्ये काहीतरी फरक पडेल आणि ग्लोबल वॉर्मिंगचा धोकाही आपल्याला टाळता येईल. तर मित्रांनो, गोष्ट छोटी आहे पण खूपच महत्त्वाची आहे, कारण जर आपण या गोष्टीचा आता जर विचार नाही केला तर कदाचित भविष्यामध्ये या गोष्टी आपल्याला महागात पडू शकतात. म्हणून मला असं वाटतंय की आपण नक्कीच यावर विचार करायलाच हवा. मित्रांनो, सध्याच्या या परिस्थितीवर मला छाया प्रमोद पाटील यांची एक निसर्गावरील एक कविता आठवते, जी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. धरती आपुली सुंदर सुंदर, हिरवळ आहे चोहीकडे, दिसते का कोठे वनराई, काँक्रीटची जंगले इकडे तिकडे, संत वाहणाऱ्या सुंदर नद्या, मोजा त्यातील प्लास्टिकच्या बाटल्या, उंच उंच रम्य डोंगरावर खाणीच्या नक्षी कोणी रेखाटल्या, रस्त्याकडील उभे उंच उंच वृक्ष, पानाचा रंग तांबडा की हिरवा, कोठे गेला तो सांजवेळी जाणवणारा थंड थंड गारवा.